तर नमस्कार मित्रांनो, कशात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगली तर आणि चांगलं पुन्हा एकदा खूप दिवस झालं मित्रांनो ब्लॉग बनवी नाही. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघूया आता ब्लॉग बनवत राहीन जरा जरा. आज आहे रविवार आणि बघूया रविवारी पोरांचा कॉल आलता की पार्टी करायची आहे. बघू पार्टीचा ब्लॉग होईल. नवीन असेल तर पहिला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. एक्केचाळीस का बेचाळीस सबस्क्रायबर बाकी आहेत वन केला, करून टाका पटापट सबस्क्रायबर. चला आता आपला ब्लॉग बघा पूर्ण आणि लास्टपर्यंत राहा. चला मित्रांनो, आता भेटू डायरेक्ट पोरांजवळ आपल्या.
तर मित्रांनो गेलो रुद्रभाई जवळ आणि रुद्रभाई सांगते मी तुझा खूप मोठा फॅन आहे. त्याला बोललो फॅन बिन नाही, तू तर आपली जान आहे.
अरे उड नाही रे हवा.
नाही ना, ट्रॉफी मारताना ट्रॉफी काय, सॉरी ट्रॉफी
कॉफी.
त्याला नुसतं तो एकदम मला बोलत होता, अरे हसते बघा मित्रांनो जसं.
बोबडी बोलते र. बघूया कसा काय होतंय.
मग नऊभाई तापला. नऊभाई संघ होता, अरे तुम्ही काय करता, तुमचे भारी मी करते, समजला का. तिथून घेतली रतननी चालवाला. बघा आता मित्रांनो.
मी माझे पूर्ण डिश संपवलं सगळं.
मग मित्रांनो रुद्रभाई संघ होता, माझा काय टाकू नको क्लिपा, मला तुझी भीती वाटते. जाऊ दे, त्याला बोललो भीती भीती वाटू नको, तुझा काय टाकी नाही मी क्लिप. आणि त्याने घेतली डायरेक्ट सायकल चालवला रतनकडशी. आता बघा समजेल तुम्हाला पुढं.
अरे पारला आता रुद्र गोरा दिसतोय, हँडसम सगळी दिसतात.
ए, एकदम जास्त उडला काय मग पाचला ब्रेक दाब बघ.
तर तुला यो माहिती बच्चा आहे. चला तर मित्रांनो, आता पार्टी आहे आमची चिकन आणि भाकऱ्या. आता चालू आम्ही चिकन आणला. मला सर्दी झाली थोडीशी, खोकला पण आहे, तरी पण पार्टी करतो ना आम्ही. आता जाव चिकन घेऊ, बघूया चिकन किती किलो घेणार आहो ना भाई. रुद्र भाई शंभर टक्का. रुद्र शेठ, रुद्र शेठ नाद करतं काय यावाच लागतं. Rudra Rudra drone shot. Chicken shop जवळ आलेले आहोत आणि चिकन घेवायला इथं तो आलेला नाही. बघू आता येईल म मस्त की. आणि इथं कोंबड्या भरपूर आहेत. आम्ही तावड्या नाही नेणार, फक्त एक एक काय दीड किलोच घ्यायचा आहे ना चिकन. का रे किधर जा रहा है? क्या रे किधर जा?
हमारे गाव का नहीं है, पर गाव का है.
ये पर गांव का है, हमारे गांव का नहीं, हमारे गांव में आया है.
मग बरं वाटतं. गाईस कमेंट करा नक्कीच.
काही जो भीतीला चिपकलेला म्हणून निपलाय.
ड्रोन शॉट घेतो नुसता ड्रोन शॉट. थांबा मित्रांनो, तो आल्यावर डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट करू आणि बघूया किती किलो घ्यायचा आहे. काय फिक्स नाही पोरांचा. थोडा
तीनशे झाले.
काळजी घेतली.
थंडा घे बाय.
तुला घेते रे, टेन्शन नको घेऊ. ये ना बस. काय भेट तोंडा का आहेत कितीच्या केल्या? काही आपला फॅन आलेला आहे, बघू शकता. ये भाया.
सबस्क्राईब करा भाईला.
काय मग कसा आहेस?
नाही नसतं. ये ये ये
हे, नाही येरासारखं काय वागत एरिया. मित्रांनो बारीक बारीक पोरा फॅन आहेत आपली.
भाई मी सबस्क्राईब केला भाईला.
मग लाईक करतोस काय नाही?
मग पहिला
यो बघ ब्लॉग मध्ये दिस.
तुझा अंदाज. बस बस बस,
अजून एक घे, दोन लागल.
अर्धाच दे.
बस तू. अरे तू टाक आई.
मग मित्रांनो इथं नाही नाही भाई पिसाला नुसता सांगत होता अल्ली होईल अल्ली होईल. हे काय पोरे काय ऐकत नव्हतं. मग तो बोलला जे लोक खड्ड्यात मी टाकते, आणली होऊ दे नाही तर काय होऊ दे. तो मना विचारायला लागला. मी बोललो मना काय यातला माहिती नाही, तुझं तू बघ काय करायचं आहे. त्या त्या ब्लॉगमध्ये दिसते आणली होईल काय खार होईल मग समजेल पुढं. मग त्याने मसाला टाकायला घेतला डायरेक्ट. त्याला बोललो मसाल्याच्या दोनच टाक, पण तीन टाकल्या. मग तिखट झाला तर बघू का असेल त्यानं. ह्यो रुद्रभाईचा काय वेगळाच. मग त्याला बोललो मिक्स कर डायरेक्ट चिकन. मग चिकन मिक्स करते बघू शकता मित्रांनो. आणि रुद्रभाई किंग is back, आमचा बादशाह राडा होणार. चला मित्रांनो आता चिकन डायरेक्ट तो मिक्स बिक्स करते. आता जाऊ आपण डायरेक्ट डोंगरान. आता डोंगरानच भेटू. तुम्ही कंटिन्यू या ब्लॉगमध्ये.
दहा रुपये डिस्काउंट. दहा वीस ऐक दहा.
अहो कंच तुम्ही, अहो कंच.
मोबाईल बिबाईल.
मग मित्रांनो आमच्या फायनली लोकेशनवर पोचलेलो होतो. पोचल्यानंतर पोरांचा काहीतरी वेगळाच चाले चाललेलं. आता कुऱ्या नाही, आता काय करायचं? ही सगळी हसायला लागली. त्यांना बोललो थांबा दोन मिनटं. न नऊचं बघा वेगळंच काहीतरी चाले चाललेलं. मग गेलो डायरेक्ट कुऱ्या आणायला बाई. न कुऱ्या आणल्या न दिल्या त्यांच्याकडं बघा. चला तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहोत घरा. पुन्हा सर्दी आली म्हणा जराशी समजून घ्या. आता चाललो आहोत घरा. घरा का चाललो? कॉल आला नाही मला की घराची चावी आम्ही सोबतच आणलेली. आता ती चावी देव मावशीच करा लगेच चव तिच्या पाणी घेऊ आमच्या घरातून आणि काय तर बसायला घेऊ जुळसा लागला तर घेऊ, ना तर नाही घ्यायचो. तर तुम्ही कंटिन्यू राहा. तिकडे दिला एकाकडे फोन, तो शूट करेल तिथला, मग तिथला पण टाकीन शंभर टक्के. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो आता डायरेक्ट आल्यावर भेटू इथंच. तर मित्रांनो आता आलेलो आहोत. याई पहिलीच आग बीग पेटवली सगळी. चिकनचं पीस टाकले आहेत तलाला, बघू शकता मित्रांनो. आई तर काय तिथं गेलो चावी ठेवायला तुझ्याच मम्मीला देवाला.
एकदम गाईस भारी झालेली आहे क्योंकि अंगू आता आम्ही जाम घामेलोय. एकदम भारी झालेलं आहे क्योंकि फ्राय बघा कसली आहे, तशी तंदुरी फ्राय.
पटका आणला शिव पटका बसायला तुला काय काय बसू शकतो भाई. चटई नाही भेटली खराब.
चटई नाही भेटली, पटगा आणला यांनी.
पटका मस्त नाही काय बसायला एक नंबर आहे.
बसा तुम्ही, चला.
बाबूजी जमान्याचा आणलाय त्यांनी. एक नंबर भाई आहे, एक नंबर.
कंचे कंचे कालांचा एकोणीसशे नव्याण्णवचा,
म्हणजे काहीतरी करण फेमस होईल आज बोलते म्हणजे करण फेमस होईल.
एकोणीसशे सत्त्याण्णवचा शंभर टाक. मग मित्रांनो डायरेक्ट मी बोललो बाबा इथं एक तर गरम होतंय, डायरेक्ट थंडा फोडा. मग थंडा फोडला, ग्लासा बिसात घेतला सगळ्या पिवाला. आणि बघा कसा चिकन शिजतो. आता चिकन फ्राय झाला ना की नाही यांचं काही वेगळंच चालले चाललेलं आहे दोघांचं. मग मित्रांनो यो सांगतोय भारी झालाय का बघ. मग गेलो मी तिथून व्हिडिओ पारला. आता व्हिडिओ बघा तुम्ही, मिनी ब्लॉगला टाकेन रे शॉर्ट व्हिडिओ बाबू. फक्त कांदा बिंदा इथून पालालो ते आला डायरेक्ट इथून चिकन घेऊन पूर्ण नको मारतीन चपलीशी म्हणा ते पोरे सगळं. बब व्ह्यू बोबरी बोलते मित्रांनो, समजून घ्या.
व्ह्यू व्ह्यू डोंगर आणि व्ह्यू.
सो मस्त. मग मित्रांनो पोरा बोलायला लागली चिकन तुझ्या हातानं नको, तू पलवून नेशील तिकडं. मग गेलो त्यांच्याजवळ, त्यांच्याजवळ चिकन दिला आणि चिकन देताना त्यांचा काही वेगळंच चाललेलं, त्यांच्याकडे बघलो नाही काय नाही, त्यांना फोकस केलेला. अरे शिजू दे
फायर वा.
वा बेटे
चला तरी दे बघा
नाच करता. मग मित्रांनो नैन्याबाई शिजवायला लागलेला, तर शिजव शिजवताना तर एक सीन झाला. आता बघा तुम्हाला समजेल सीन काय झालाय. रुद्रबाई काय वेगळाच चाललेला त्याचा. मग मित्रांनो आता बघा कसा चिकन करते तो.
मीच कुक बरोबर आहे यो काय नाही यो फाटते
यो आण
पीस टाकलं बघलं फाटून इथून इथून असं फेकतंय.
फेकलं काय विचार करेल ना फेकलं काय
त्या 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 शूटला केला त्या समजला असता पब्लिकला म्हणा काय नाही, त्या शूट केला आता समजला असता कसा कोण टाकते. ओ हो
मग काला सांग मग तुम्ही मग करत होतो रे काला आला सांग मला सांग काला आला सांग
मग आला आला तू मजूर का
तू करपोच
करपोल काय सांग काय करपोलन
बस भांडण झालं रत्न तर नाही साधा काम आहे काय टाकेन तिकडं.
फेकून टाकलं ना खाकीन तुला
तुला कोण
तू दाखव ना सोडते सोडून दाखव.
मना माहित
पहिला मी केला नाही पहिला गाणं मी मारला तर दुसरा गाणं तू मारतस हेच बार
ए मना
हो मार तू मार,
मग मला बऱ्या बघायचंच आहे.
कार तू कार
कारशील
कार तू
कार तू कार तू कार
कारला तर
कार तू
तू
हे बघा हे बघा
तो त्यांचा कला घेतो, त्यांचा मी घेईन.
तो कुठला घेऊ कुठला घेऊ
मधींचा घे, मधींचा यो यो पीस घे, यो पीस
त्यांचा
घे तू घे.
घे, यो पीस घे.
न गाईत घेतला तर हे बघ
अरे थांब रे बघू दे.
थांबा गाई.
हे बघ यो भिवून भिवून नाही भिवून काहीच मी भिवून ठेवलाय काय मी नाही माझ्या हातात नसं येई तरी मी हात घालून घातला.
ए नाच करता काय यावाच लागत.
मग यो कोण मी घेईन तसा.
हा बघ
घे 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 तेलात हात नाही.
अरे तो गाई तो ऑलरेडी
हॅपी
यांचं काय वेगळाच चाललाय.
ऑलरेडी तो
मग मित्रांनो जसं चिकन कारला आणि मी पण खायला लागलो आणि शिजवत होतो, बाकीचं चिकन होतं त्या काळजी भुजत आहेत ती पोरा सगळी.
अरे आपला मोबाईल कार झाला.
आणि नैन्याबाई सांगत होता तुम्ही देताव काय, मला इथं भूक लागली. रुद्रबाईला भूक लागलेली. ॲक्च्युली कसा विषय कसा आहे, सगळ्यांनाच भूक लागलेली, सगळी तापलेली पोरा. मित्रांनो आज ती टाक र,
आस्ती टाक आस्ती टाक. अरे टिंगल्या उडवत माझे जरा आस्ती टाक.
आज ती टाक.
ए ले
चरबी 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 रतनची चरबी
ओ हो टाक तू टाक.
चरबीने तेल सुटणार आहे तो.
तरी मित्रांनो मी बोललो हो मस्ती नका करू, त्याच्या उरला डायरेक्ट पायावर तेल. तरी का भाई ऐक नाही तरी पण टाक.
मित्रांनो, कालच्या भुजत आहे इकडं आणि मी इकडची ब्लॉग घेते.
अरे काल थंडा नाही बोलू शकत शंभर टक्का. थंडा तिकडे आहे मित्रांनो, थंडा खपवला पोर आहे अख्खा. वातावरण बघा, डोंगराला पार्टी करायला तुम्ही पण या पार्टी करायला शंभर टक्का.
भर नाही त्या याच्यान
भर ना तो काय भरला हो काय थंडा थंडा पिते थंडा पिते एक गोट्याला दे. हा
मित्रांनो इथं शिजत टाकले आम्ही कालजा, बघू शकता. कालजात भारी आता नाही भुजलेला कालजा खावायला एक नंबर, एक नंबर मित्रांनो लागताना. आता मी लांबशी ब्लॉग स्टार्ट करतोय, थोडा मोबाईल गरम होत चाललाय. ते कसल्या कालजा आहेत? बदकांच्या कालच्या तिथं आम्ही बैल कापला त्याला, डायरेक्ट कालजा आलेला आहे.
झाले फायनली चिकन आमचा. तिथं भाई तो तिकडं ठेवायला चाललाय. मग मित्रांनो पोरा कटकट करत होती म्हणून वाईज ओव्हर करते. बघा कसा पेपर टाकला तिथं आणि चिकन बिकन झालता सगळा मस्त. त्याला बोललो भाकऱ्या कर आणि चपात्या कर न मस्त खाऊया मित्रांनो. आता मी खात आहो तर डायरेक्ट खाल्यानंतरच भेटू. पण चिकन एक नंबर झाला मित्रांनो. चला मित्रांनो आता भेटू नंतर.
तीनवी बॉटली घरा घे.
हाय गाईस, त्याच्या चेंबू टाकलाय बघू शकता. नीट नीट गाई ज्याने मारला घेतलेला आहे मला पण याच्या अंगावर टाकतो.
गेलो मित्रांनो त्याचे उरवाला अंगावर ना माझीच उरला अंगावर उरुसानं त्याचे पण उडला.
चला तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत पवाला. आता पवाला जाऊ, सगळी पोरं आली न पवाला, तर बघूया खूप, कारण की उन्हांची आलो एकदम उन्हांची वेगळाच वाटलेला आहे म्हणून मित्रांनो. नाही नाही तुम्हाला दाखवी ना, हाफ दाखवीन, टेन्शन घेऊ नका, हाफ दाखवीन, टेन्शन नका घेऊ भाई. आता डायरेक्ट पावणार आहो आम्ही. रुद्र भाईला येईना पावता, बाटल्या टाकणार आहो याचे.
सायली दाखव.
हो हो ही कोणची? ए नऊची नऊ तू बदल सायकलला मस्त पैकी रोबा डोरी आहे ना, हाफ घेते, हाफ घेते.
बदलते दोन हजार
हो आता पावणार आहे मित्रांनो, मी पण पावणार आहे शंभर टक्के. उरी.